राजकारणामध्ये भोगलंय, तो या राजकारणाविषयी आणि पुढाऱ्यांविषयी काय मनोगत व्यक्त करतो त्याच्यावर एक भाष्य. तो म्हणतो, मी कोणाच्या अधीन आहे, मी कोणाच्या अधीन आहे, मी कोणाच्या मधी नाही, मी कोणाच्या अधीन आहे, मी कोणाच्या मधी नाही, राजकारणाचा विषय कधी नाही. तरी एका पक्षाची पार्टी आली माझ्या घरी, तरी एका पक्षाची पार्टी आली माझ्या घरी आणि मला म्हणले व्हा पुढारी. मी म्हणलं नग बाबा मला, मी म्हणलं नग बाबा मला, नाही जमायची राजकारणाची कला. हे राजकारण म्हणजे, हे राजकारण म्हणजे सफेद कपडे सफेद गाड्या, हे राजकारण म्हणजे सफेद कपडे सफेद गाड्या, बाता मारायच्या बड्या बड्या, एकमेकावर करायच्या कुरघोड्या आणि खुर्चीसाठी इकडून तिकडे माकड उड्या. इमानदारी सोडून असाच करायचा गुपित घाला, इमानदारी सोडून असाच करायचा गुपित घाला. मी म्हणलं नग बाबा मला, नाही जमायची राजकारणाची कला. हे राजकारण म्हणजे दुसऱ्या संग तिसऱ्याची लावा लावी, हे राजकारण म्हणजे दुसऱ्या संग तिसऱ्याची लावा लावी, तिकिटासाठी कावा कावी, सत्तेसाठी धावा धावी. म्हणून मी म्हणतो आपली घरी बसून कष्टाची खावी, नको उगच कुणाची बला. मी म्हणलं नग बाबा मला, नाही जमायची राजकारणाची कला. हे राजकारण म्हणजे रक्ताची नाती तोडतं, हे राजकारण म्हणजे रक्ताची नाती तोडतं, नको तिथं नेऊन नातं जोडतं. जीवाचं माणूस विनाकारण आपल्यावर कुडतं, दीडशानं मात्र डोक्यावर चढतं, अतिशानं पायावर पडतं आणि शहाणं मात्र उगाच मागं रडतं. असाच चालतो हा पुढाऱ्यांचा काला. मी म्हणलं नग बाबा मला, नाही जमायची राजकारणाची कला. या राजकारणामध्ये जर आपलं नाही कुणी ऐकलं त्याला अडवायचं, आपलं नाही कुणी ऐकत त्याला अडवायचं, तसं नाही जमलं तर तुडवायचं, आणि तसं नाही ऐकलं त्याला बडवायचं, आणि शेवटी त्यानं कसंच नाही ऐकलं त्याला कायमचं उडवायचं. व यात होतो गरिबांचा पाला. मी म्हणलं नग बाबा मला, नाही जमायची राजकारणाची कला. एका पुढाऱ्याच्या दौऱ्यात कार्यकर्त्यांचा ऍक्सिडेंट झाला, एका पुढाऱ्याच्या दौऱ्यात कार्यकर्त्यांचा ऍक्सिडेंट झाला. एक कार्यकर्ता जाग्यावर गेला, दुसरा घरी आल्यावर मेला, तिसरा त्याला पोच केल्यावर गेला. हा मात्र त्यांच्याच पैशावर मोठा झाला, तरी त्यांना बघाय सुद्धा नाही गेला, तरी त्यालाच निवडून दिला. कसली राजकारणाची कला. मी म्हणलं नग बाबा मला, नाही जमायची राजकारणाची कला. अरे नुसतंच काय पिळता मिशाला, अरे नुसतंच काय पिळता मिशाला, मोठ्या मोठ्या बाता मारून जनतेला भुलवता कशाला. तुम्हीच तर खाल्लं आमच्या देशाला, वर कुंपण आणि शेत खाल्लं म्हणता कशाला. काहींची जवानी सत्ता भोगून भंगली, काहींची जवानी सत्ता भोगून भंगली, पण काहींची रात्र अजून नाचणाऱ्यांच्या घरात रंगली. काहींनी जनतेला भडकवून पेटवायच्या दंगली, आणि काही भ्रष्टाचार्यांनी तर आमची स्वतंत्र देवताच भोगली. त्यावेळी हे पुढारीच बसले होते उशाला पायथ्याला, आम्हाला विचारता कशाला. नग बाबा मला, नाही जमायची राजकारणाची कला. जातीभेद मानू नका म्हणून तुम्हीच सांगता, जातीभेद मानू नका म्हणून तुम्हीच सांगता, आणि जातीसाठी तुम्हीच भांडता. जनतेचे प्रश्न फक्त निमित्ताला मांडता आणि दंगलीमध्ये गोरगरिबांचं रक्त सांडता. असलं पाप नाही जमायचं मला, असलं पाप नाही जमायचं मला. मी म्हणलं नग बाबा मला, नाही जमायची राजकारणाची कला. हे राजकारण म्हणजे गंगा नाही राहिली, हे राजकारण म्हणजे गंगा नाही राहिली, झाली गटारी. आणि जनतेने बघायचे ह्यांच्या नुसत्याच बंगलेने मोटारी. मला कशाला म्हणता व्हा पुढारी. अरे देश बांधवांनो, आपण सर्वजण मिळून खाऊया कष्टाची भाकरी आणि इमानदारीने करूया देशाची चाकरी. जय हिंद.